Welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
आणि कशी
आणि ही बाई बघा, हिला सोडून द्या हिला. आम्ही आलो बघायला
अठरा हजार आठ सौ.
हा
काहीतरी सोनाराच्या दुकानात,
काय?
अठरा हजार आठ सौ.
तर बघूया काय बघतोय.
आणि त्या दिवशी किती सांगितलं होतं मला?
घ्यायला घ्यायच्यात कानातले. कसे आहेत कानातले? कानातले घ्यायला आलोय आम्ही. दुसरं कानातले घालायचं ट्राय
बसा नसतं काय ट्राय करू.
घेऊन झालं, घालून झालं. कसं आहे हे?
कसं आहे सांगा लवकर आम्हाला कमेंट करून कानातले.
भारी वाटतंय.
आम्ही असं करतो फक्त.
घेत नाही आम्ही, फक्त घालून बघतो त्यासाठी काहीतरी बघायला. आणि ही बाई स्वतःच घेऊन मोकळी झाली. हिला काही लाज लज्जा शरम हा काहीच नाहीये.
कसं वाटतंय माझं कानातलं नक्की सांगा.
दुकानात झालं आता भांड्याच्या दुकानात, जसं काय लग्नच आहे आमचं घरामध्ये कुणाचं तरी. खरेदीवरती खरेदी चालू आहे आमची. काय घेतोय तर कुकर घेतोय. कुकर घेतला तीन लिटरचा. ते घरी बघू स्वराची रिॲक्शन काय होते तिला गिफ्ट दाखवल्यावरती. मलाच एवढा आनंद झाला, बापरे.
हम्म?
काय करती?
काय ना
ऐक ना, काय काय काय
काय रेकॉर्डिंग का चालू केली आहे तू?
माझी मर्जी.
का?
मी घरात आल्यावरती ब्लॉग बनवते, तुला माहित नाही का? तू काय एवढा मेकअप करून बसले?
असंच. एवढ्या वेळ कुठं गेलती?
तुला म्हणलं ना खाली जायचंय, तुला काहीतरी गिफ्ट आणायचंय.
हम्म. काय?
तुझं बड्डेचं गिफ्ट राहिलं होतं ना, तुला काय पाहिजे होतं गिफ्टमध्ये खरं सांग.
हा.
तुझं काय ड्रीम होतं?
माझं
काहीच ड्रीम नव्हतं तुला, फक्त ब्लॅक पिंकचा एक केक पाहिजे असतो जो नेहमीच पाहिजे असतो तुला, नाही का?
नेहमी थोडं पाहिजे.
मग
काल
काय होतं का तुला ड्रीम? असं इनकम्प्लीट ठेवलंय मम्मीनी.
नाही.
काहीच ड्रीम नसतं तुझं. पण माझं ड्रीम होतं तुझ्यासाठी.
काय?
मला तुला काहीतरी द्यायचं होतं. तुला तुला काय आवडायचं स्पेशल?
काय?
तुला काय आवडतं ते सांग.
मला काय नाही आवडत.
<laughs> माझं बाबू इतका क्यूट आहे ना यार, त्याला काहीच नाही आवडत. खरंच क्यूट आहे. बट मम्मीने तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय.
काय?
हे घे.
हे काय?
टॅन. हा
काय?
काय असं ज्वेलरचं दिसतंय म्हटल्यावरती काय असणार आहे?
ज्वेलरी आहे.
ज्वेलरीच आहे अशीच.
वा, किती मस्त आहे.
काय आहे?
चैन आहे सोन्याची.
नाही रे, खोटी आहे.
गप, काही पण हा.
<laughs>
किती मस्त आहे.
दाखव. आवडली? तो ड्रीम नव्हतं का हे?
हम्म. होत.
हा, मग कशी म्हणते माझं काहीच ड्रीम नव्हतं?
होत.
हा, आवडली? दाखव आपल्या सबस्क्रायबरला. गळ्यात घालून पण दाखव काय. चलो, चांदीची चैन घालायची माझी पोर, तिला चैन एवढी आवडायची तर चांदीची घालायची, पण ती चांदी आहे ना तिच्या अंगावरती काळी पडली आणि त्याच्यानंतर ते खोट्या घालायची. कशी आहे?
चांगली आहे.
आवडली तुला?
हम्म.
मस्त ना?
हा, खूप मस्त आहे.
आणि thank you कोण बोलणार मम्मीला?
Thank you.
Belated birthday gift Swara. थोडंसं लेट पण थेट आवडतं गिफ्ट.
हम्म. हम्म.
नक्की सांगा स्वराची चैन कशी वाटली. स्वराच्या बड्डेला घ्यायचं होतं गिफ्ट, तिचा बड्डे ट्वेंटी सेवनला होता, बट नाही पॉसिबल झाले. काही गोष्टी असतात ज्या लेट भेटतात पण थेट भेटतात, तसंच काहीसं गिफ्ट येते. आणि खरं सांगू का, मी त्याच्या आधी एक दोन चैनी बनवल्या होत्या, पण काही कारणास्तव त्या गेल्यात, जाऊ दे. पण माझं खूप ड्रीम होतं की स्वराला माझ्या चैन बनवायची, कारण की तिचं ते आहे जे आपल्याला भेटले नाही ना प्रत्यक्षात, आपल्याला असं असतं की आपल्याला नाही भेटलं, जी हौस आपल्याला नाही करायला भेटली ना ते आपल्या मुलांना भेटावं. आणि देवाच्या कृपेने चल माझे दिवस थोडेसे चांगले आहेत, तर ऑफकोर्स तिला तिच्यासाठी चैन घेतली, थोडंसं लेट पण थेट. आता मॅडम मॅडम खूप खुश झाल्यात खरंच, तिचा आनंद बघून मला आनंद होतो. आपल्या मुलांच्या आनंदामध्ये आपला आनंद असतो. खूप दिवसाचं ड्रीम होतं, खूप दिवसाचं ड्रीम होतं माझ्या, होत्या माझ्याकडे चैनी, काय माहिती त्या कुठं गेल्या आता. ते जुने दिवस काढण्यात काही अर्थ पण नाही येत. आणि मला पण खूप चैनीची हौस होती पहिल्यापासून, पण <laughs> पूर्णही झाली नंतर, पण माझ्या मुलीची हौस पूर्ण झाली. चला कमेंटमध्ये सांगा चैन कशी वाटली. आणि हां, तुम्हाला ते सांगायचं तर राहिलं, ज्वेलरी त्या दुकानातून आम्ही गेलो होतो भांड्याच्या दुकानात. जसं की आमच्या घरात लग्नच आहे, सोन्याची खरेदी, चांदीची खरेदी. आणि आत्ता दाखवते मी तुम्हाला काय घेऊन आले ते. कुकर घेऊन आले तीन लिटरचा, दोन कुकर रिप्लेस केले आणि हा छोटासा कुकर घेऊन आले, कारण की माझ्याकडं कुकर पडले होते ते आणि मोड होती ती, मोड म्हणतात ना आपल्यात, मोड होती. हे बघा स्वराचं नाव माझ्या, पंधरा अकरा दोन हजार चोवीस, स्वरा रौंधाळ. छान आहे छोटासा छोटूला.